राहुरीचा मध्यवर्ती ठिकाणचा भाग हा नेहमी गजबजलेला असतो. या भागामध्ये वेगवेगळी शासकीय कार्यालये आहेत. यामध्ये प्रामुख्याने राहुरी तहसील कार्यालय, महसूल विभाग कार्यालय, पुरवठा विभाग कार्यालय, राहुरी पोलीस स्टेशन कार्यालय, वन विभाग कार्यालय, पशुशल्य चिकित्सक कार्यालय तसेच स्टॅम्प खरेदी व बरेचसे सेतू आहेत. त्यामुळे या भागात दररोजचे शासकीय कर्मचारी व नागरिक मिळून जवळपास हजारो लोक या परिसरात वावरत असताना राहुरी शहरातील व इतर खेडेगावातून हजारो लोक या कार्यालयामध्ये आपले कामे घेऊन येत असतात. परंतु येथे आलेल्या नागरिकांना या शासकीय कार्यालयाच्या परिसरात साधा पाण्याचा घोट सुद्धा पिण्यासाठी मिळत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. यापूर्वी या तहसीलच्या आवारात चिंचेच्या झाडाखाली पिण्याच्या पाण्याची सोय होती. नागरिक, नोकरदार वर्ग आपली पाण्याची तहान भागवत होता. परंतु मागील उन्हाळ्याच्या ऐन तोंडावर या ठिकाणी असणारे पाण्याचे कूलर काढून टाकण्यात आले. हे कूलर त्यांच्या मूळ जागेवरून काढून आवक जावक विभाग समोरील पडवीत गेल्या सात ते आठ महिन्यांपासून बेवारस स्थितीत पडलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी खूप हाल होत आहेत. या परिसरात कुठेही पाणी पिण्याचा इतरही पर्याय नसल्याने या कार्यालयात आलेल्या नागरिकांना पदरमोड करून पिण्याचे पाणी विकत घ्यावे लागते. आधीच आर्थिक परिस्थिती बेताची असलेल्या नागरिकांना पदरमोड करून पिण्याचे पाणी विकत घ्यावे लागते. त्यामुळे नागरिकांना हकनाक आर्थिक दुर्बळ या सामोरे जावे लागते. यापूर्वी चिंचेच्या झाडाखाली योग्य प्रकारे सुरू असणारा पाण्याचा कूलर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तेथून का काढला? कुणाच्या आदेशाने तो काढण्यात आला? जर काढणं गरजेचं होतं तर दुसरीकडे का बसवला गेला नाही? आवक जावक विभागाच्या पडीत तो बेवारस परिस्थितीमध्ये पडला आहे. असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात पडतात. पण या मुजोर अधिकाऱ्यांना विचारणार कोण? संजय ठेंगे यांनी तो कूलर त्या ठिकाणाहून का हटवला याचे अद्याप उत्तर दिले नाही. राहुरीचे तहसीलदार माननीय नामदेव पाटील यांच्या नजरेत बेवारस पडलेला आवक जावक विभागाच्या पडवीतील हा कूलर का येत नाही, असे अनेक प्रश्न पडतात. राहुरीच्या तहसीलदारांना राहुरीच्या जनतेचे पिण्याच्या पाण्यासाठी होणारी वणवण का दिसत नाही, हा प्रश्न मनाला लागून जातो. या कूलरची पुन्हा सुरुवात व्हावी म्हणून अनेक नागरिकांनी विनंती व तक्रारी केल्या, पण याबाबत कुठलेही गांभीर्याने कृती होताना दिसत नाही. राहुरीच्या नायब तहसीलदार माननीय संध्या दळवी मॅडम यांनी ते कूलर सुरुवातीस चालू करण्याचा शब्द दिला, परंतु तो देखील अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही. त्यामुळे या परिसरात येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांचा पाणी पिण्याचा प्रश्न जसाच आहे तसा आहे. त्यामुळेच पाणी पाणी रे सरकारी अधिकाऱ्यांची मनमानी असं म्हणायची वेळ सर्वसामान्य जनतेवर आली आहे. निदान येणाऱ्या उन्हाळ्यापर्यंत हा कूलर चालू होईल का? या कूलरला स्वतःच्या हक्काची जागा मिळेल का? आणि हा कूलर सर्वसामान्य नागरिकांची पाणी पिण्याची गरज भागवेल का? अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांत होत आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.